श्री स्वामी समर्थ. शुभ दिवस. नमस्कार स्वामी भक्त हो. आजचा विषय खूप गंभीर आहे. आजचा संदेश खास त्या पुरुषांसाठी आहे जे आपल्या बायकोला त्रास देतात, तिचा अपमान करतात, तिला पायाखालची चप्पल समजतात. स्वामी भक्त हो, हा संदेश कोणाला दुखवण्यासाठी नाही, तर जागं करण्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, जिथे स्त्रीचा अपमान होतो तिथे लक्ष्मी राहत नाही. तुम्ही कितीही कमवा, कितीही मोठे बना, पण घरात जर पत्नीच्या डोळ्यात अश्रू असतील तर त्या घरात सुख समाधान टिकत नाही, हे मात्र नक्की. तर पत्नी म्हणजे कोण? पत्नी म्हणजे फक्त स्वयंपाक करणारी व्यक्ती नाही, ती तुमच्या घरची लक्ष्मी असते. तिने तिचं माहेर, तिचं नाव, तिचं आयुष्य सोडलेलं असतं खास तुमच्यासाठी आणि तुमच्या नावावर विश्वास ठेवला. तुम्ही रागात दोन शब्द बोलता, पण तिच्या मनात ते शब्द आयुष्यभर कोरले जातात. अशा या लोकांसाठी, या पुरुषांसाठी स्वामींचा खास इशारा आहे. स्वामी म्हणतात, जे पुरुष बायकोला कमी लेखतात, तिला लोकांसमोर अपमानित करतात, तिच्या भावनांची थट्टा करतात, स्वामी म्हणतात, तुझं कर्म तुझ्या पुढं उभं राहील. आज तुम्ही ताकदवान आहात, पण वेळ कोणाची कायम नसते, ती कधी ना कधी बदलत असते. त्यामुळे तूही कधीतरी वीक होशील. घरातील भांडणं का वाढतात याचं खरं कारण स्वामींनी या संदेशांमध्ये सांगितलं आहे. कारण अहंकार वाढतो. मी कमवतो, मी मोठा आहे, तू फक्त घरातच बसतीस, तुला काय करायचं असतं, तू दिवसभर घरात बसून राहतेस. यामुळे त्यांचा अहंकारामुळे घरातील भांडणं, वाद वाढतात. पत्नी पैसे मागते म्हणून नाही बोलत, ती तुमचं लक्ष मागते. तिला दागिना नको असतात, तिला आदर हवा असतो. स्वामींचा स्पष्ट संदेश त्या पुरुषांसाठी आहे. जो पुरुष पत्नीवर हात उचलतो, तिला शिव्या देतो, तिला कमी लेखतो, तो स्वतःचं भाग्य लाताडतो. कारण स्त्रीचा शाप फार भयंकर असतो. ती बोलत नाही, पण तिचे अश्रू देवापर्यंत पोहोचतात, कारण तिचं मन निर्मळ असतं. आता तुम्ही पुरुषांनी हा विचार मात्र नक्की करा, तुमची आई देखील एक स्त्री आहे. जर कुणी तिच्याशी असं वागलं तर मग तुमच्या पत्नीशी का? प्रत्येक स्त्री कोणाच्या तरी घरची लाडकी लक्ष्मी असतेच, लाडकी लेक असते. त्यावर त्या पुरुषांना स्वामींचा मार्ग असं सांगतो की आज गुरुवारी मनापासून पत्नीची माफी मागा, तिला दोन प्रेमाचे शब्द बोला, तिच्या डोक्यावर हात ठेवा आणि म्हणा, माझ्याकडून चूक झाली असेल तर मला माफ कर. विश्वास ठेवा, घरातील वातावरण बदलायला वेळ लागणार नाही. सुखी संसारांचा कानमंत्र स्वामींनी दिला आहे.
दररोज सकाळी एकदा पत्नीसमोर म्हणा, तू माझ्यासाठी महत्त्वाची आहेस. हे वाक्य चमत्कार करेल. स्वामी म्हणतात, घर वाचवायचं असेल तर अहंकार सोडा. काही कर्मांचे नियम आहेत, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दा सांगणार आहे. त्याआधी मित्रांनो, आत्तापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा आणि इथून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट्स करा. ह्यांनीच ती कमेंट करावी जे पुरुष आता आजपासून या क्षणापासून आपल्या पत्नीला कधीही कमी लेखणार नाहीत, त्यांनी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट्स नक्की करा. आज तुम्ही अपमान करता, उद्या तुमचाच अपमान होईल हे मात्र नक्की आहे. आज तुम्ही दुर्लक्ष करता, उद्या तुमच्याकडे दुर्लक्ष होईल. जीवन हे आरशासारखं असतं. स्वामींचा आशीर्वाद आहे. जो पुरुष आजपासून पत्नीचा आदर करेल, तिच्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही, स्वामी त्याच्या घरात आरोग्य, पैसा आणि समाधान देतील. खास शेवटचा संदेश या स्वामी भक्तांसाठी आहे. भक्त हो, बायको ही शत्रू नाही, ती तुमची सर्वात मोठी साक्षीदार, साथीदार आहे. तिचा अपमान करून तुम्ही जिंकत नाही, तुम्ही हरत आहात. आज निर्णय घ्या, घरात प्रेम वाढवायचं असेल, अहंकार कमी करायचा असेल तर या क्षणी डोळे बंद करा आणि तीन वेळा म्हणा, श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला वाटत असेल की हा संदेश कोणासाठी तरी आवश्यक आहे तर हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि त्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा जे लोक आपल्या बायकोला कमी समजतात. कारण स्वामींनी त्यांच्यासाठी काय काय उपाय सांगितला आहे किंवा त्यांना काय शिक्षाही सांगितली आहे ते या व्हिडिओमधून त्यांना नक्कीच कळेल आणि ते लोक आजपासून त्यांच्या बायकोला कधीही कमी लेखणार नाहीत. आणि कमेंटमध्ये लिहा, मी आजपासून आदर करेन माझ्या लक्ष्मीचा, माझ्या बायकोचा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.